ही दृश्य आहेत पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापुरातली. गेल्या 36 तासांहून अधिक काळ कोल्हापुरात तुफान पाऊस बरसतोय. त्यामुळे कोल्हापुरातली मुख्य नदी पंचगंगा धोक्याच्या पातळीवरून वाहते. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे कोल्हापुरातील अनेक बंधारे पाण्याखाली गेले होते. राधानगरी धरणाचे 7ही स्वयंचलित दरवाजे उघडण्यात आले, तर अलमट्टी धरणातूनही विसर्ग वाढवण्याच्या सूचना देण्यात आल्या.
मागच्या 24 तासामध्ये राजाराम बंधाऱ्याची लेवल आहे ती 7 फुटाने वाढलेली आहे. जी मुख्य धरणं आहेत, मुख्य धरणांमधला विसर्ग जर आपण पाहिला तर राधानगरी धरणामधून 11,500 क्युसेक्स एवढा विसर्ग सुरू आहे. दूधगंगा धरणातून आता सकाळीच 20,000 क्युसेक्स एवढा विसर्ग.
हाहाकार उडवला. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे कराड चिपळूण मार्ग बंद झाला. जिल्ह्यातील कोयना, धोम आणि कण्हेर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं कोयना, वेण्णा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. साताऱ्याच्या पाटणमध्येही काही रस्ते खचले, तर कृष्णा नदीला आलेल्या पुरामुळे वाईतील महागणपती मंदिराला पाण्याचा वेढा पडला. सांगलीमध्येही मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. कोयना धरणातून केल्या जाणाऱ्या विसर्गामुळे सांगलीत कृष्णेकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
महानगरपालिका, तहसीलदार कार्यालय, त्याचबरोबर पोलीस विभाग आणि आरोग्य विभाग या सर्वांमार्फत आपल्याला वेळोवेळी मदत देण्यात येईल. सूर्यवंशी प्लॉट, इनामदार मळा, मगरमच्छ कॉलनी या भागातल्या लोकांनी सावध राहावं. जेव्हा जर का पुराची परिस्थिती जाणवली तर सगळी शासकीय यंत्रणा कार्यान्वित होऊन आपल्याला सुरक्षेच्या ठिकाणी घेऊन जातील.
पुणे जिल्ह्यातही पूरस्थिती पाहायला मिळाली. मुसळधार पाऊस आणि वाहतूक कोंडीमुळे पुणेकर पुरते अडकले. पुण्यातील सिंहगड रस्ता जाम झाला. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीलगत असलेली वाहनं, छोटी दुकानं या सगळ्यांना महापालिका प्रशासनाकडून सूचना देण्यात आल्या.